माझ्या मम्मीचं वर्ष श्राद्ध होतं. वर्ष श्राद्ध होतं, वर्ष झालंय माझ्या मम्मींना, त्यामुळे आम्ही भंतेंना आणि पूर्ण पब्लिकांना अन्नदान केलं इथे विहारामध्ये.
जी प्रोसेस होती आम्ही घराजवळ केली किंवा अन्नदान आपण जसं म्हणतो की नेहमीच आपण जे लोक आहोत, आपण नेहमीच आपल्याला अन्न मिळत असतं घरी, पण अशी काही लोक आहेत, जसं आपला भारत आहे किंवा भारतामध्ये अनेक अशी लोक आहेत की ज्यांना म्हणजे काही हे जी गरजा आहे आपल्या ज्या दररोजच्या गरजा ते मिळत नसतात. त्यामुळे आपण अन्नदान किंवा ज्याही गोष्टी त्यांना लागणाऱ्या गोष्टी त्यांना आपण जर मदत केली तर हे एक आपल्यासाठी पुण्य किंवा कर्म जे असतात ते चांगलं ठरू शकतं. आणि तसंही म्हणजे आम्ही नेहमी करत असतो. नेहमी जेव्हा वाढदिवस, मुलीचा वाढदिवस किंवा कुठल्याही वेगवेगळ्या गोष्टीचा जेव्हा आमचा असा काही चांगला दिवस असतो तेव्हा अन्नदान किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये म्हटलं तर आम्ही वेगवेगळे चादर वगैरे वाटप ह्या गोष्टीचं पण आम्ही हे करतो.
जगामध्ये बरेच गरीब लोक आहेत, त्यांना एक वेळेस जेवण भेटत नाही.
बरोबर.
काय सांगा?
लग्नामध्ये अन्न वेस्टेज करण्यापेक्षा आपण हे जे विहारामध्ये किंवा एखाद्या आश्रमामध्ये दान केलं, त्यानुसार त्यांनाही आपण जे वेस्टेज जातं, त्यामुळे आपण दान केल्यावरती पुण्यही आपल्याला लाभेल आणि त्यांनाही ज्या गरज आहेत त्या गोष्टींची तीही मिळेल त्यांना.
काय नाव तुमचं?
कामिनी आकाश सुरवाडे.
माझं नाव प्रियंका प्रशांत सरकटे. ते आता सध्याची जी कंडिशन आहे ग्लोबल वॉर्मिंगची, तर आपणही भारता म्हणजे आपल्याही गव्हर्नमेंटनी खूप साऱ्या प्रोसेस सुरू केले, झाडे लावा झाडे जगवा हे आपण नियमितपणे सांगत असतो किंवा अजूनही सरकारने त्यामध्ये खूप साऱ्या म्हणजे झाडे लावण्याचा मोहीम सुरू केली आणि खूप लोक हे करत आहे. तरी मी म्हणेल की आजही आम्ही आजच्या दिवशी इथे लेणीवरती आलेलो आहोत आणि आम्ही झाडही एक वृक्षारोपण करत आहोत. तर अजून एक माझा संदेश असाच मिळेल सगळ्यांना की जरी तुमच्याकडनं खूप काही म्हणजे खूप जास्त याच्या प्रमाणात झाडे लावता नाही आले तरी पण एखादं झाड तुम्ही असं लावावं की जेणेकरून जी समस्या आता चालू आहे पूर्ण जगामध्ये ती पूर्ण सॉल्व्ह होऊन जाईल. प्रियंका प्रशांत सरकटे.
भंतेंनी आवाहन केल्याप्रमाणे बुधर 100 झाडांचं आज 100 बोधी वृक्षांचं आज वृक्षारोपण करत आहोत आणि या लेणीवर दिवसभर खूप लोक येत राहतात, हजारों लोक येत राहतात. सर्व लोकांना बोधिवृक्ष हा 24 तास ऑक्सिजन देतो, त्यामुळे सर्व लोकांना चांगल्या प्रकारे ऑक्सिजन मिळावा ह्या हेतूने भंतेजींनी हा उपक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आज ह्या बोधिवृक्षाचं वृक्षारोपण करत आहोत.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांना असं आवाहन करते की ज्यांनी ज्यांना इच्छा असेल त्या सर्वांनी त्यांच्या माता पिता त्यांच्या गेलेल्या लोकांच्या नावाने इथे आणून बोधिवृक्ष लावावं आणि त्याचं संगोपन करावं, अशी माझी सर्वांना माझ्याकडून सर्वांना आव्हान आहे.
आपलं नाव?
माझं नाव मिसेस कल्पना ईश्वरचंद्र कावरे.
सरस्वती महालिंगे आहे. आज आम्ही दिनांक 20, आज दिनांक 20 ह्या ठिकाणी बुद्धलेणी ह्या ठिकाणी 100 वृक्ष लावण्याचे भंतेजींनी निर्णय घेतलेला आहे. तरी आज आम्ही इथे सकाळी सकाळी बुद्धलेणीवर आलेले आहोत. ज्या भगवंताला बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झालेले आहे, तसेच सगळ्यांचे मन उत्स्फूर्त राहण्यासाठी आणि सर्वांना त्या भगवान बुद्धाची आठवण होण्यासाठी आपण सर्वांनी इथे झाडे लावावीत आणि तसेच आपल्याला पुढे चालून हे परिसर हा पूर्ण बोधिवृक्ष यांनी भरणार आहे आणि हे बाकीचे जे गैर झाडं आहेत तर हे झाडं जातील, तर आपल्याला पूर्ण परिसर हा आपल्याला बुद्धाचा करायचा आहे. तर ह्या ठिकाणी सर्वांना सर्व आम्ही आलेले आहोत, आम्ही वृक्षारोपण करत आहोत. तर बाकी सर्व जनतेला, उपासक उपासिकांना माझी एकच विनंती राहील की त्यांनी आपली लेणी सुशोभित करण्यासाठी आणि आपल्याला इथे येऊन बसण्यासाठी आणि ध्यानधारणा करण्यासाठी, फिरायला आलं तरी सुंदर रम्य हा परिसर दिसण्यासाठी सर्वांनी आपापल्या परीने एक हो दोन हो बौद्ध वृक्ष आणून ह्या ठिकाणी लावावे अशी मी त्या सर्वांना विनंती करते. जय भीम.
अशोकजी येरेकर साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धलेणी येथे भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस साजरा करण्यापाठीमागचा हेतू हा होता की आज त्यांनी बुद्धलेणी येथे 100 बोधिवृक्षाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्याचा संकल्प सोडला. आज आपण बघतोय की जागतिक स्तरावर अतिशय उष्णता निर्माण झालेली आहे, ग्लोबल वॉर्मिंग झालेली आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या देशाला 500 कोटी झाडांची गरज असल्या कारणानं आपण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 100 झाड या ठिकाणी लावून तो उपक्रम आपण राबवत आहोत आणि या झाडांचा निश्चितच ऑक्सिजनचा उपयोग आपल्या सगळ्या संपूर्ण शहरवासियांना होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.